नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त संत गाडगेबाबा नगर येथील अनिल भाऊ खंदारे मित्र परिवाराच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनसाठी जाणाऱ्या भीम अनुयायांसाठी भव्य दिव्य अन्नदान वाटपाचा कार्यक्रम गाडगेबाबा नगर वाशी यांच्या वतीने चैत्यभूमीसाठी जाणाऱ्या भीम सैनिकांसाठी रेल्वे स्टेशन परभणी येथे आयोजित केला होता. सर्वप्रथम कार्यकर्त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले, आदरांजली वाहिली व शाहीर कवाल चंद्रकांत धुतमल यांनी 6 डिसेंबर 56 साली वेळ काळाने हेरली दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योती चोरली हे गीत गायवलं. नंतर अन्नदानाचा वाटपाचा कार्यक्रम केला. यामध्ये अनिल भाऊ खंदारे मित्रपरिवार, शैलेश भाऊ सावंत, बंटी खोपे, समीर भालेराव, दलित गायकवाड, राहुल हटकर, आर्यन गायकवाड, आनंद मस्के, अभिषेक वाघ, साई चव्हाण, सुनील जमदाडे, अनिकेत वावळे, बंटी खोपे, सुरेश सवंडकर, किशोर मस्के, किशोर ढाले, कार्तिक खोपे, बाबा भालेराव, रुपेश खोपे, संतोष मस्के, रामागवळी, भीमशान भालेराव, नितीन देवरे, धम्मानंद पिसाळ, अशोक खोपे व अनिल भाऊ खंदारे मित्रपरिवारासह सर्व संत गाडगेबाबा नगर येथील परभणी येथील पदाधिकारी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे.
एका साहेब, एका साहेब, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
महापरिनिर्वाणानिमित्त आपण संत गाडगेबाबा नगरमध्ये सर्व मित्रपरिवारांना आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आज या ठिकाणी ग्रामीण भागातून जाणारे जे भीम अनुयायी मुंबईला जात असतात त्यांना या ठिकाणी संत गाडगेबाबा नगर येथील अनिल भाऊ मित्र परिवाराच्या वतीनं भव्य दिव्य या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी अनिल भाऊ खंदारे यांच्या वतीनं व सर्व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन म्हणून भीम अनुयायांसाठी या ठिकाणी अल्पसा अन्नदानाचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला आणि हा पूर्ण या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.